Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम निंबा येथे शुक्रवार दिनांक 29 मार्च 2024 रोजी फिर्यादी कुमारी शारदा तानाजी तायडे, वय 27 वर्ष, राहणार ग्राम निंबा हिने पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला की मागील 4 वर्षांपूर्वी मृतक वंदना तायडे हिला तिचा पती तानाजी तायडे हा दारू पिऊन भांडण करून मारहाण करीत होता. यामुळे यातील मृतक हे तिच्या मुलासह 4 वर्षांपासून पुणे येथे राहत होती. यातील आरोपी तानाजी तायडे यांनी मागील 6 महिन्यांपूर्वी मृतक हिला माफी मागितल्याने पुणे येथे त्यांच्या सोबत राहत होता. तरीसुद्धा यातील आरोपी हा त्याची पत्नी व मुलांना दारू पिऊन त्रास देतच होता. फिर्यादीचा मोठा भाऊ याचे दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी लग्न असल्याने लग्नाचा कपडा घेण्याकरिता दिनांक 15 मार्च 2024 रोजी मृतक हे तिच्या मुलासह व आरोपी पतीसह निंबा या गावी त्यांच्या घरी आली होती. फिर्यादी व मृतक हे मुलाचा लग्नाचा कपडा घेऊन निंबा गावामध्ये थांबले व फिर्यादीचे दोन भाऊ व आरोपी वडील हे पुणे येथे निघून गेले. दिनांक 28 मार्च 2024 रोजी फिर्यादी व तिची मृतक आई घरी हजर असताना यातील आरोपी वडील हे पुण्यावरून सकाळी 8 वाजता घरी निंबा येथे तब्येत बरोबर नसल्यामुळे आले होते. दिनांक 29 मार्च 2024 रोजी रात्री 12:30 ते 1 वाजताच्या दरम्यान फिर्यादी ही तिची मृतक आईसह घराच्या छतावर गाढ झोपलेली असताना यातील आरोपी तानाजी तायडे यांनी दारूच्या नशेत फिर्यादी हिच्या आईच्या डोक्यात मोठा दगड मारून घटनास्थळावरून फरार झाला. वंदना तायडे हिला पोलिसांनी अँब्युलन्समध्ये उपचाराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय अकोला येथे नेले असता वैद्यकीय अधिकारी यांनी तिला तपासून मृत घोषित केले आहे. अशा फिर्यादीच्या रिपोर्टवरून पोलीस स्टेशन उरळ येथे अप नंबर 147/2024 कलम 302 भादंविप्रमाणे आरोपी तानाजी तायडे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी तानाजी शालिकराम तायडे वय 54 वर्ष, राहणार निंबा, तालुका बाळापूर यांच्याबाबत मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आरोपी हा हिंगणा निंबा जंगल परिसरामध्ये मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन गुन्ह्यासंबंधी विचारपूस केली असता आरोपीने गुन्हा केला असल्याची कबुली दिल्याने त्याला सदर गुन्ह्यात शुक्रवार रोजी अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे साहेब, माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री गोकुळ राजजी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपाल ढोले, पोलीस उपनिरीक्षक गणेश कायंदे, पोलीस हवालदार अनिल येन्नेवार, पोलीस हवालदार अशोक पटोकार, विजय सिंह झाकडे, संतोष भोजने, इम्रान खान, पोलीस नाईक रघुनाथ नेमाडे, पोलीस शिपाई चालक गणेश खुपसे, कैलास केकड, सर्व पोलीस स्टेशन उरळ यांनी केली आहे. पुढील तपास उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल ढोले करीत आहे. Maharashtra News Live साठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.